आता इथे मी गवार पाण्यातून स्वच्छ धुवून घेतलेली आहे, एका डिशमध्ये काढून घेतलेली आहे. त्यासाठी आपल्याला चवीपुरतं मीठ लागणार आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार, तुमची जितकी गवार आहे तितके तुम्ही तुम्हाला जसं आवडतं तसं टाकून घ्या. आणि कोथिंबीर पण बारीक चिरून घेतलेली आहे आणि लसूण पण बारीक चॉप करून घेतलेला आहे. आता आपण गॅस पेटून त्यावरती पॅन ठेवून घेणार आहोत. इथे मी लोखंडाचाच पॅनचा वापर केलेला आहे. त्यामध्ये मी थोडंसं तेल टाकून घेणार आहे. मी अगदी थोडं तेल वापरलेलं आहे लसूण परतण्यासाठी. त्यामध्ये आता मी लसूण टाकून घेणार आहे. आता इथे मी उगं थोडी हळद वापरलेली आहे. तुम्हाला जर हळद आवडत नसेल गवारच्या भाजीमध्ये तुम्ही नाही वापरले तरी चालेल. आता त्यामध्ये मी गवार टाकून घेतलेली आहे. आता ही गवार आपण छान भाजून घेऊ 2-3 मिनिटे. आता आपली गवार आहे ना, वरनं तेल टाकून घेणार आहोत. असं तेल टाकल्याने ना आपली गवार पटकन भाजल्या जाते. गवार छान प्रकारे भाजून घेतली ना की गवारीला पाण्याची गरज लागत नाही शिजण्यासाठी आणि गवार एकदम खायला पण छान होते. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की करून पहा. गवार खायला एकदम छान लागते आणि मुले आवडीने खातात. हे पहा, आपली गवार चांगली भाजून झालेली आहे. आता त्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे. तुमची गवार जेवढी आहे तेवढं तुम्ही मीठ आणि तिखट वापरा. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्त टाका, पण मुलं जास्त खात नाही म्हणून मी कमीच वापरते. अशा प्रकारे गवार केली ना की गवार चवीला छान होते. आता ही गवार आपण 2 मिनटं अशीच झाकण ठेवून वाफलून घेणार आहोत कमी गॅसवर. हे पहा, झाकण ठेवल्यामुळे आपल्या गवारीला छान तिखट मिठाचं पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे आपली गवार ह्याच पाण्यामध्ये शिजून निघते.
आता अशीच 2 मिनटं आपण गवार झाकून ठेवणार आहोत आणि शिजून देणार आहोत. चला तर मग आता आपण गवार शिजली का ते पाहू. मी झाकण काढून घेतलेलं आहे. हे पहा, आपल्या गवारीला चांगलं मिठाचं पाणी सुटलेलं आहे. मी ही कमी गॅसवरतीच गवार शिजून घेतलेली आहे. तुम्ही पण कमी गॅसवरती शिजून घ्या. तुम्हाला तर थोडा रस्सा पाहिजे असेल तर तुम्ही त्यामध्ये पाण्याचा हपका मारून थोडासा शिजून घेणार घ्या. आता गवार शिजलेली आहे आपली छान. त्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहे. आणि मिक्स करून घेणार आहे. आणि 2 मिनटं झाकण ठेवून अशीच वाफेवरती शिजून देणार आहे. आता आपले 2 मिनटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढून पहा, आपली गवार किती छान झालेली आहे. तुम्ही पण नक्की अशा प्रकारे करून पहा. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण गवार एका डिशमध्ये काढून घेऊ. पहा, इथे आपली गवार डिशमध्ये काढून झालेली आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भातासोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की करून पहा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.